कन्नड तालुक्यातील जैतखेडा येथील प्रगतशील शेतकरी आणि दुग्ध व्यावसायिक असलेले निवृत्ती केशव वेताळ यांच्या गायीने चक्क दोन तोंड असलेल्या वासराला जन्म दिला आहे. ही बातमी परिसरात चर्चेचा विषय बनली असून या वासराला बघण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी देविदास थोरात यांच्याशी बोलताना शेतकरी निवृत्ती वेताळ यांनी सांगितले की हा दैवी चमत्कार असून आम्हालाही सुखद धक्का आहे. परिसरात प्रथमच असे वासरू जन्माला आल्याने लोक कुतूहलाने बघण्यासाठी येत आहे. वासरू सध्या सुव्यवस्थित असून सध्या काहीही धोका नसल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी यांचे म्हणणे आहे. आम्ही इतर वासरांप्रमाणे याचेही संगोपन करणार असं शेतकरी वेताळ यांनी सांगितलंय. 10 लाख वासरं जन्माला आल्यानंतर असे एखादे प्रजनन होते असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. बायोसेफाली नावाचा जनुकीय जेनेटिक जन्मतः दोष असून गुणसूत्र बिघाड झाल्याने मुखयात होत असतो. गर्भधारणा होताना दोन एम्ब्रॉय बनतात आणि एक एम्ब्रॉय निष्क्रिय होतो, मात्र डोके हे प्रथम बनत असल्याने दोन शरीराचे एक डोके बनते. हा द्विमुख जनुकीय दोष 10 लाखातून एखाद्या जनावराला होत असतो. गर्भाशयात न्यूरल ट्यूब निर्माण होतानाच हा दोष बनतो. अन्ननलिका एकच असते, मेंदू दोन असू शकतात, मात्र एकच कार्यरत असतो आणि दुसरा रुडिमेंटरी असतो. गर्भावस्थेमध्ये काही युटेरोटॉक्सिक औषध, रेडिएशन, हानिकारक रसायने, प्लेसेंटल बेरियर औषधे जर जनावरांना दिली गेली तर ही विकृती उद्भवू शकते असे जैवविविधता अभ्यासक डॉक्टर संतोष पाटील यांनी सांगितलं आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.